Ahilyanagar संभाजीनगर महामार्गाची दुरवस्था झाली आहे. महामार्गावर धुळीचं साम्राज्य, खड्ड्यांमुळे प्रवाशांचे हाल होतात. अनेक अपघातांच्या घटनांनंतर सुद्धा प्रशासनाचं मात्र याकडे दुर्लक्ष आहे. वाहन चालकांवर अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करण्याची वेळ आली आहे. काही दिवसांपूर्वीच खड्डे बुजवण्यासाठी टाकण्यात आलेल्या मातीमुळे आता महामार्गावर धुळीचं साम्राज्य पसरलंय. अनेकदा रास्ता रोको आंदोलनं सुद्धा झाली, मात्र प्रशासनाकडून अद्याप कुठलीही ठोस कारवाई झालेली नाहीये. त्यामुळे प्रशासनानं तात्काळ रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
Ahilyanagar छत्रपती संभाजीनगर महामार्ग हा अक्षरशः मृत्यूचा सापळा बनला आहे. या महामार्गावरती खड्ड्यात रस्ता की रस्त्यावर खड्डे हेच कळेनासे झालेले आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर हा जो महामार्ग आहे तो नगर छत्रपती संभाजीनगर महामार्ग आहे आणि या महामार्गावरती अक्षरशः इतके खड्डे पडलेत की नागरिकांना या महामार्गावरून येण्या जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. आपला जीव धोक्यात घालून या रस्त्यावरून प्रवास करावा लागतोय. खरं तर याच रस्त्यावरती शनी शिंगणापूर देवस्थान आहे आणि त्या देवस्थानाला महाराष्ट्रासह परराज्यातील भाविक भक्त देखील याच रस्त्यावरून ये जा करत असतात. मात्र कुठेतरी हा रस्ता इतका खराब झाला आहे, या रस्त्यावरती इतके खड्डे पडलेत की प्रवाशांना अक्षरशः या रस्त्यावरून जीव घेणा प्रवास करावा लागत असल्याचं चित्र सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खरं तर पावसाळा झाला आणि पावसाळ्यानंतर या रस्त्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून होणे अपेक्षित होतं, तशी अपेक्षा देखील नगरकर करत होते. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणत्याही प्रकारे या ठिकाणी अद्यापही कामाला सुरुवात करण्यात आलेली नाहीये. पॅचिंगचे काम म्हणा, डांबरीकरण म्हणा, कुठल्याही प्रकारची दखल प्रशासनाकडून घेण्यात आलेली नाहीये आणि त्यामुळं हा जो रस्ता आहे तो जीव घेणा रस्ता झालेला आहे. या रस्त्यावरती मागील काही दिवसापूर्वी आंदोलने देखील झाली, या रस्त्यासाठी उपोषणे देखील करण्यात आली, मात्र तरी देखील प्रशासनाला कुठल्याही प्रकारची जाग येताना आपल्याला दिसत नाहीये. हा जो जीवघेणा महामार्ग आहे या महामार्गाचा दुरुस्ती करण्याचं काम हाती घ्यावे हीच अपेक्षा आता नगरकर करत आहेत. उमेर सय्यद, Pudhari News, ahilyanagar.
प्रशासनाचं लक्षच नाही या गोष्टीवर. आतापर्यंत किती न्यूज झाल्या आणि किती काय कोणत्या गोष्टी झाल्या, आतापर्यंत यांचं काम आहे का? कुठलंच काम नाही यांचं. रोड लाईन अख्खा टोटल बोगस आहे. ऍक्सिडेंट होऊ राहिले, काय होऊ राहिले, वन साइड गाडी इकडं मारा तिकडं मारा, नेमकं कोण काय कामकाज कोणी घेतलंय आतापर्यंत, काय करू राहिले इथं? आतापर्यंत फक्त मातीच टाकलेली आहे रोडला, अख्खे रोड खराब आहेत टोटल.
रोड बहुत खराब है ये, उस नगर से लेके Aurangabad तक पूरा रोड खराब है। गड्ढे में, रोड में बहुत बहुत बड़े बड़े गड्ढे आते हैं, बहुत एक्सीडेंट होता है। पानी बारिश आता है तो पानी की वजह से गड्ढे बढ़ जाते हैं। पूरा कहने का मतलब ये है, बहरहाल पूरा रोड खराब है, बहुत आदमियों की जान जाते है। ऊपर पहाड़ी पड़ता है, वहाँ भी रोड पूरा खराब है। सरकार से कहने का मतलब यही है, जल्द से जल्द इस रोड को बनवाए।